नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
वाले नहीं, ढलने वाले नहीं, चाहे एक भी इंसान हो, अगर कोई उसको खत्म करने की कोशिश करेंगे वो खत्म नहीं होता है. इस दुनिया में कोई भी ऐसी चीज नहीं जो किसी को खत्म कर सके, क्योंकि ये रूटीन नेचुरली चल रहा है. मैं एक बात आपको बताऊं, हमारा जो बनाने वाला है ना, वो कोई धर्म का नहीं है. मैं मुसलमान हूं, मैं सोचता हूं कि अल्लाह है. हमारे भाई हिंदू भाई कहते हैं कि भगवान है, गॉड है, ये सब चीजें हैं, लेकिन ये सब एक है. और इसकी एक मिसाल मैं आपको देता हूं. आदमी अगर दो हो काम चलाने वाले, तो उनके में खींचातानी होती है. सरपंच उपसरपंच भी होना तो दोनों के विचार में विविधता होती है. सरपंच कहेगा मेरा को ये काम करने का, उप सरपंच बोलेगा नहीं हमको ये काम करने, तो ये बातें होती है. लेकिन अल्लाह एक होने का, भगवान एक होने का सबूत ये है कि अल्लाह, भगवान, ईश्वर, गॉड जो भी देता है वो सबको बराबर देता है. अगर अल्लाह सिर्फ मुसलमानों का होता तो सिर्फ मुसलमानों के ही खेत में बारिश पड़ती, मुल्क में धूप निकलती. अगर अल्लाह हिंदू धर्म का होता, ईश्वर होता, तो वो सिर्फ उनके समाज के लोगों को बड़ा करता या उनके समाज के लोगों को बारिश देता, रोशनी देता, पानी देता. लेकिन बारिश जब गिरती है तो वो कभी ये बात नहीं करती कि इसके जात, ये उस जात का है वहां नहीं गिरेंगी, ये इस जात का यहाँ नहीं गिरेंगी, तो ये होता नहीं. तो ये सबसे बड़ा सबूत है. यहाँ हुआ है, वो यहाँ पर पहुंचे हैं. मैं उनका यहाँ पर इस्तकबाल करता हूँ, बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ और प्रतिष्ठान के जिम्मेदारों की तरफ से उनका छोटा सा यहाँ पर इस्तकबाल किया जा रहा है. मैं उनसे गुजारिश करता हूँ कि उसको कबूल करें. तो मैं ये कह रहा था कि अल्लाह ने, ईश्वर ने इस धरती को एक समान न्याय से बनाया है और उनको जो कुछ भी चीजें पहुंचाई है तो नहीं, ये हमको अपनी अपनी तरतीब से जिंदगी गुजारने के लिए मजहब की जो रूटीन है वो दी गई है. हरा भगवान, नीला पीला, लेकिन हमारा धर्म जो है, हमारा मजहब जो है, तो एक इंसानियत को मानने वाला है. लिहाजा हम इसी बात को कायम करते हुए इसी बात पर अपनी जिंदगी गुजारते हैं. तो हम सब एक है, एक रह के आने वाले दिनों में हम काम करेंगे. यहाँ पर हुए ये बहुत बड़े प्रसिद्ध यहाँ पर इस धरती पर आकर गए छत्रपति शिवाजी महाराज है और महात्मा फुले, कई लोग ऐसे हैं जिनकी जयंती लोग पूरे मुल्क में मनाते हैं. वो इसीलिए मनाते हैं कि वो सब लोगों को साथ में लेकर उन्होंने तरक्की के राह पे चला. ये आज का जो राजनीति का एजेंडा है कि फूट डालो और राज करो, ये नहीं कि जो फूट डालेगा और नुकसान पहुंचाएगा वो कभी बड़ा नहीं बनेगा. ये बुड़बुड़ा आज जो फूल रहा है ये कल खत्म होने वाला है। इसीलिए मैं फिर एक बार अपनी बात को खत्म करता हूं और सबसे गुजारिश करता हूं कि इस गांव में, मुल्क में चाहे जो भी हो, इस गांव में हम सब मिलकर भाईचारे के साथ अपनी जिंदगी गुजारेंगे, अपने अपने त्योहारों को अपनी अपनी तरतीब से मनाएंगे। हर एक के त्योहार में हम खुशी से शामिल होंगे, हम दिवाली में भी शामिल होंगे, रमजान में भी हम अपने दोस्तों को बुलाएंगे। यही भाईचारा हमको कायम रखना है और इसी को हम रखने की कोशिश करेंगे। बहुत देर तक मेरी बात हुई, आपने सबने ध्यान से सुना, इसीलिए आपका शुक्रिया। इसके बाद में पत्रकार राजीनाथ शिंदे साहब से गुजारिश करता हूं कि वो अपने ख्यालात पेश करें।
मध्ये आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष पापामिया पटेल यांनी रमजान सणाच्या निमित्तानं इफ्तार पार्टीचं आपल्या मस्जिदीमध्ये आयोजन केलेलं आहे. चांदशाहवाली सामाजिक प्रतिष्ठान खूप उत्कृष्ट काम करत आहे, याची आजची पावती आम्हाला पाहायला मिळते आहे. मुळात मी फक्त तीनच गोष्टी बोलणार आहे, निसार भाईने सगळं बोललेलं आहे. आज जे नागपूरमध्ये घडतं आहे ते त्या लोकांपुरतं घडतं आहे, आपल्या देशामध्ये ते कधीही घडणार नाही. कारण तुमच्या आमच्यासारखे लोक जर समजदार असतील तर हा देश आबाधित ठेवण्याचं काम आपल्या मोहम्मद पैगंबरांनी सुद्धा केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा केलेलं आहे. ही ताकद खऱ्या अर्थानं म्हणतात ना, राम रहीम वाद नको, आधी एकमेकांची मने सांधा, मनात मंदिर आणि काळजात मस्जिद बांधा, गणपतीत वाजावे ढोल आणि मोहरममध्ये ताशा, तुमच्या आमच्या हृदयात पाजरावी फक्त माणुसकीची भाषा. माणुसकीची भाषा जिवंत ठेवण्याचं काम या देशामध्ये मोहम्मद पैगंबरांनी केलंय आणि या गावामध्ये पापामियांनी केलंय, निसारबाईंनी केलंय, राजूभाईंनी केलंय आणि पांडुभाईंनी, रियाजभाईंनी सुद्धा केलंय. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, तुमच्यामध्ये आम्हाला मोहम्मद पैगंबर दिसतायत, आमच्या लोकांमध्ये आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, दुसुंगे साहेबांमध्ये मला छत्रपती शिवाजी महाराज दिसतायत. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, एकात्मता हे देशाचं खऱ्या अर्थानं प्रतीक आहे. तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहित नाही, रमजान या शब्दामध्ये राम घेतल्याशिवाय मुस्लिम समाजाचा रमजान कधीही पूर्ण होत नाही. रमजान आणि दीपावली, हिंदूंची दीपावली म्हणजे मुस्लिम समाजाचा अली घेतल्याशिवाय हिंदूंची दीपावली कधीच पूर्ण होत नाही. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हिंदू मुस्लिमांची एकात्मता आपल्याला पाहायला मिळते. मुस्लिम समाजामध्ये 7 8 6 हा शब्द आणि हे अक्षर खूप शुभ मानलं जातं, परंतु आमच्या गणपतीला सुद्धा 21 मोदक लाडू दिले जातात नैवेद्य म्हणून. 7 8 6 ची बेरीज होती 21. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीमध्ये आज आपल्याला एकात्मता पाहायला मिळते. आणि आपल्या भातोडी गावामध्ये आज जर आपण पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीने.
आपण सगळे गुण्या गोविंदाने वागत आहोत, राहत आहोत आणि भविष्यात सुद्धा राहणार आहोत. मला असं वाटतं आजची जी आपली जी फळी आहे का, एवढी चांगली आणि एवढी सक्षम फळी निसर्ग मला वाटत नाही की भविष्यात कधी होईल की नाही, कारण एवढे समजदार मुलं आहेत, दोन्ही बाजूचे लोक खूप चांगले वागतात आणि म्हणून आपलं गाव एवढं चांगल्या प्रगतीपथावर आहे. आज निलेशजी लंके साहेब या ठिकाणी येणार आहेत, थोडासा त्यांना उशीर होईल, पण ते सुद्धा मागल्या वेळेस कार्यक्रमाला आले होते. तर तुम्हाला आज पण सांगतो, त्यांच्यामध्ये सुद्धा एकात्मता बघा. आम्ही आमच्या म्हणजे आपल्या कार्यक्रमाला म्हणजे नृसिंह जयंतीला त्यांना बोलवलं, ते म्हणाले की आता मला वेळ नाही, परंतु तुम्ही दिलेला शब्द ते कधीच टाळत नाही. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात एकनिष्ठता, याला म्हणतात त्याग. या सगळ्या आपल्या लोकांनी त्यांच्यासाठी जे केलं ना ते कोणीच करू शकत नाही, ही त्यांना जाण आहे. आता एवढे मोठे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांना लगेच वेळ मिळत नाहीये, परंतु त्यांनी म्हणजे पापा पटेलांना शब्द दिला, मी 100% येणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की त्यांना माहिती आहे की फक्त मराठा समाज, हिंदू समाज मला मतदान करत नाही, मुस्लिम समाज सुद्धा तेवढ्या ताकदीनं माझ्या पाठीमागे उभा राहिला, म्हणून मी या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये प्रचंड मताने विजयी झालेलो आहे. हे सांगायची गरज कोणालाच नाही, की प्रत्येक लोकांना कळते. सांगायचा मुद्दा काय, आज जर या ठिकाणी आपण मुस्लिम समाज आहे, पण ते आज निलेश लंके साहेबांना मतदान करतात ना.
आमचे मित्र पापाबाई आणि निसारबाई या ठिकाणी या गावचं भूषण पत्रकार शिंदे साहेब, सर्व आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवला अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम आणि ह्याच धर्तीवरती आम्ही वागत असतो आयुष्यभर. कारण महात्मा गांधींनी सांगितलंय, जोपर्यंत खेड्याचा विकास नाही तोपर्यंत या देशाचा विकास होणार नाही. आणि म्हणून प्रत्येक खेड्यामध्ये अशी सर्व जाती धर्माची एकजूट असली पाहिजे. ज्या वेळेस एक गावात होती त्यावेळेस 50 गावात होती, 100, हजार आणि लाखो गावात झाली पाहिजे. पण जे देश प्रगतशील आहेत, आज अमेरिका देश प्रगतशील देश आहे, तिथं जात आणि धर्म हा विषय नाही. ही जात आणि धर्म ही ज्यांनी त्यांनी आपल्या आपापल्या घरात करायची. परंतु देशाचा विकास जर करायचा असेल तर सर्व आपण आपली साऱ्यांची एक जात म्हणजे आपला देश. प्रत्येक माणूस जन्माला येतो, आईच्या पोटातून ज्या वेळेस बाहेर येतो त्यावेळेस त्याला कोणतीच जात आणि धर्म नसतो आणि मरतानी नसतो, जन्मतानी नसतो. हे एक श्रद्धास्थान म्हणून आपण जात आणि धर्म पाळतो. त्याला एक प्रमाण असतं, लिमिट असतं.
अब्दुल कलाम साहेबांनी तर जातन धर्म ते हे कधीच सोडला नाही, त्यांनी कोणताच धर्म पाळला नाही, नाही हिंदू पाळला नाही मुस्लिम पाळला. देशामध्ये देशाचा विकास करण्याचा जगाला घाबरवण्याची ताकद या देशात कोणी निर्माण केली असेल तर ते अब्दुल कलाम आपले राष्ट्रपती होते. आणि म्हणून असे हुशार लोक सर्व जाती धर्मात सामाजिक काम करणारे, सर्वात जास्त मला जर कोणाचा अभिमान असेल या देशात या 50 वर्षाच्या राजकारणामध्ये तर ते अब्दुल कलाम साहेबाचा आहे. आणि म्हणून असे लोक आपल्या देशात जन्मले, आपल्या देशाचा विकास केला, साऱ्या जगाला घाबरवण्याची ताकद भारतात निर्माण झाली. आणि म्हणून आपण साऱ्या जाती धर्माच्या लोकांनी जात धर्म ही वेगळा ठेवा, आपला धर्म आणि जातच हा देश. आणि म्हणून ह्यो अमुक आहे, त्यो अमुक आहे, हे पाडा ते पाडा. आता चाललंय पण पेपरला येत होतं म्हणजे की औरंगजेबाची मशीद पाडा. आता राजकारण म्हणजे ते राजकारणी बोलते म्हणून बोलतोय इथं, इकडं अफजल खानाची मशीद पाडा. 100 वर्ष राज्य केलं पेशव्यांनी, त्यावेळेस यांना कोणतीच मशिदी काही दिसल्या नाही, तेव्हाच पाडून टाकायची. मग आतापर्यंत कशाला ठेवली? त्याच्या मागे एक कारण आहे, तुम्हाला खरं सांगतो, या मशिदी पाडण्यामागं, ते मशिदी नाही ते कबरी पाडण्यामागं एकमेव कारण असं आहे की शिवाजी महाराजांचा इतिहास पुसून टाकायचं काम आज RSS आणि भाजपवाले केलं. जोपर्यंत ह्या कबरी आहेत, कबरी जोपर्यंत या औरंगजेब आणि अफजल खानाच्या, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा 100% पुराव्यानिशी या राज्यात अस्तित्वात राहणार. परंतु ज्या वेळेस या कबरी पाडून टाकणार त्यावेळेस 100-200 वर्षांनी 500 वर्षांनी लोक म्हणतात अरे कशाचे शिवाजी महाराज होते, कोणतरी लिहून ठेवले काहीतरी. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी पुरावे म्हणून त्यांच्या सुद्धा कबरी या देशात असायला, राज्यात असायला काहीच हरकत नाही. अरे त्याच्यामुळे इतिहास जिवंत राहतो, नाही तर इतिहास मरून जाईल. त्या पुढच्या पुढच्या पिढीला तर शिवाजी महाराज कोण होते, औरंगजेब कोण होते याची माहिती सुद्धा मिळणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज मला वाटतं तोफखाना प्रमुख तर मुसलमानच होते, नौदल प्रमुख मुसलमान होते, दौलत खान सरसेनापती होते. छत्रपती शिवाजी राजांनी कधीही जातीभेद निर्माण केला नाही. सर्व जाती धर्माचे लोक त्यांचे मावळे होते, सरदार होते. आणि म्हणून आपण एक उत्कृष्ट राजा म्हणून आपण सर्वजण सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्याकडे पाहतात, त्यांच्या तत्वानी आपण तत्वसारी आपण अंगीकारली पाहिजे आणि आपल्या गावात तशी परिस्थिती निर्माण केली पाहिजे का आपलं गाव सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वानी चाललं पाहिजे.
म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने आता जादा बोलत नाही, निसारभाईंनी तर सारंच सांगून टाकलेलं. आणि या ठिकाणी खरं म्हणजे जास्त काय बोलत नाही, तुम्हाला उशीर झाला, परंतु या ठिकाणी प्रतिष्ठाननी या ठिकाणी तुम्ही गावकऱ्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, म्हणून मी सर्व या प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, ग्रामस्थांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी इफ्तार पार्टीनिमित्त, रमजान ईद निमित्त सर्वांना मी अंतकरणपूर्वक माझ्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभावी आपणही आवर्त घेतलंय, मीही आवर्त घेतो, कारण इतिहास जर सांगायचा म्हटलं तर त्याला इतिहासाचा अभ्यास लागतो. आणि आता पहा ना किती हास्याची बाब आहे, विधिमंडळातल्या बसलेल्या नेत्यांनाच इतिहास माहीत नाही, ते लढाई कोणाची आहे, राज्य कोणाचं आहे काहीच माहीत नाही. असले भाषणं या ठिकाणी करते, उगा घेण्या देण्याच्या लोकांमध्ये समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम करते. या चुकीच्या गोष्टी आहेत. याला कुठंतरी आता आपल्या बाजूने म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने आपल्या नेते मंडळाने ठिकाणी आवाज उठवायला पाहिजे. खासदार लंके साहेब निश्चितच बोलतात, अमोल कोल्हे साहेब बोलतात, सुप्रियाताई बोलतात, कारण आता सत्तेमध्ये आपले लोक आमदार कमी असल्यामुळं महाराष्ट्र शासनामध्ये जास्त चलत नाही, पण आपले जे काही वाघ या ठिकाणी लोकसभेमध्ये आहेत निश्चित ते आपली बाजू मांडतात, शेतकऱ्यांची बाजू मांडतात, रोजचे जिव्हाळ्याचे प्रश्न मांडतात आणि सत्ताधारी फक्त जातीचे प्रश्न उकरून काढतात. या गोष्टी चालल्या तर आपण सगळ्यांनी मिळून या राज्यकर्त्यांचा, शासनकर्त्यांचा निषेध करायला पाहिजे, विरोध करायला पाहिजे. खरं तर आम्ही काय जात बघून मतदान करत नाही किंवा कोणती मुसलमानाची पार्टी म्हणून मतदान नाही करीत. निवडून येणारही तुम्हीच आहात, सत्तेमध्ये तुम्हीच आहात आणि आम्ही फक्त मतदान करून आपल्याला सहकार्य करतो आणि एकमुखी सहकार्य केल्यामुळं आमच्यावर हा अन्याय अत्याचार या ठिकाणी राज्यकर्त्याकडून होऊ राहिला. तर दुसुंगे साहेब, आपले जे नेते मंडळी आहेत यांनी या ठिकाणी याविषयी आमची बाजू नका घेऊ, परंतु आम्हाला अन्याय जर होत असेल तर त्या ठिकाणी असं रस्त्यावर येऊन विरोध करण्याची ताकद आपण दाखवावी. निश्चितच या ठिकाणी आपल्या देशासाठी एक चांगली गोष्ट राहील आणि अपेक्षा व्यक्त करतो येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे नेते मंडळी या ठिकाणी सर्व धर्मसमभाव या गोष्टीला विचारात धरून या ठिकाणी.